जोगेश्वरीत एक वेगळीच झळाळी दिसली, कारण होतं खासदार रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनिषा रवींद्र वायकर यांच्या वाढदिवसाचा अनोखा सोहळा. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी मनिषा वायकर यांचा 62वा वाढदिवस शिंदे गटाच्या पदाधिकारी रेणुका स्वामी, सुहासिनी आणि इतर सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत 62 दिव्यांच्या आरतीने साजरा करण्यात आला. पारंपरिक पोशाखात साडीचोळी, वेणी गजरा, चाफ्याची फुले, श्रीफळ, हळद कुंकू आणि वान देऊन मनिषा वायकर यांची ओटी भरली आणि संपूर्ण वातावरण भक्तिभावाने उजळून निघालं. महिलांनी दिलेलं हे प्रेम, सन्मान आणि आशीर्वाद मनिषा वायकर यांच्या नेतृत्वातील आत्मीयतेचं खरं प्रतिबिंब ठरलं.
ताट, ताट खाली घ्या, ताट खाली घ्या.
चालू आहे, चालू आहे.
लोक यायला लागले. हो, आम्हाला अच्छा, येत आहे कुठे? हातच येतोय. विचार उभं राहिलं पाहिजे ना. येतोय कुठे पण हातच येतोय.
फिरवा, फिरवा, फिरवा.
थांबा, मी वरती चढते.
इधर है, इधर है, इधर है,
दिसतंय कुठे आता? त्याचं डोकं.
चालू आहे, चालू आहे.